आकाशवाणी पुणे केंद्र. दुपारचा 1:40 झाली आहेत.
श्रोतेहो, आज आपण ऐकणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात अहिल्यानगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते अनावरण, राज्यात ITI मध्ये 6 नवे अभ्यासक्रम सुरू करणार मंत्री मंगलप्रभात लोढा यांची माहिती आणि शिर्डीमध्ये करगिल विजय दिन साजरा, शौर्य गाथेला उजाळा. यासह ऐकूया आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. अहिल्यानगरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 10 फूट उंच कांस्य धातूच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण नुकतंच झालं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं भूमिपूजनही पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अजित पवार यांनी जिल्ह्यात संविधान भवनासाठी 15 कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली. कार्यक्रमाला पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया आदी मान्यवर उपस्थित होते. राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकरी भवन आणि उपाहारगृहाच्या नव्या इमारतीचं उद्घाटनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं. राज्यातील बाजार समित्यांचं आधुनिकीकरण करण्यासाठी शासन कटिबद्ध असून कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद केली आहे, असं त्यांनी सांगितलं. पुणे अहिल्यानगर रेल्वे मार्गाला मंजुरी, शिर्डी विमानतळावर रात्री विमान उतरवण्याची सुविधा आणि आंतरराष्ट्रीय टर्मिनलमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, असं पवार यावेळी म्हणाले. राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये म्हणजेच ITI मध्ये लवकरच AI, drone तंत्रज्ञान, इलेक्ट्रिक वाहन, सोलर एनर्जी यांच्यासह 6 नवीन अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी अहिल्यानगरमध्ये दिली. जुने अभ्यासक्रम कालबाह्य झाले आहेत, त्यामुळे नव्या युगाशी सुसंगत अशा नव्या अभ्यासक्रमांची रचना केली आहे. आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असं हे प्रशिक्षण देण्यासाठी केंद्र सरकारकडून निधी मिळणार आहे. आवश्यक साधनसामग्रीही सरकारच पुरवणार आहे, असं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. स्वाभिमानी विविध कार्यकारी सेवा सोसायट्यांच्या सचिव संघटनेचं राज्यस्तरीय अधिवेशन अकोले इथं नुकतंच पार पडलं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या उपस्थितीत या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. पालकमंत्री विखे पाटील यांनी राष्ट्रीय सहकार धोरण यशस्वी करण्याचं आवाहन करत सचिवांना पाठबळ देण्याची ग्वाही दिली. तर मंत्री डॉक्टर भोयर यांनी सचिवांच्या प्रश्नांवर मंत्रालयात बैठक घेणार असल्याचं सांगितलं. शिर्डीतील साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुलात करगिल विजय दिनाचं आयोजन केंद्र सरकारच्या अहिल्यानगर केंद्रीय संचार ब्युरो आणि विविध संस्थांच्या सहभागातून करण्यात आलं. याप्रसंगी सेवानिवृत्त मेजर प्रमोद धापटकर यांनी करगिल युद्धातील अनुभव सांगितले, तर भारतीय सैन्याच्या शौर्यगाथेचं दर्शन घडवणाऱ्या चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन झालं.
शहीद जवानांना आदरांजली, समूहगीत, देशभक्तीपर गीतगायन तसंच विविध स्पर्धात सहभागी विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, क्षेत्रीय प्रचार अधिकारी पी फणीकुमार, स्वच्छता दूत सुशांत घोडके आदी मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे महाव्यवस्थापक सुरेश रामराव पाटील यांना भाईसाहेब सावंत स्मृती उत्कृष्ट जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अधिकारी पुरस्कार मिळाला आहे. हा सन्मान सहकार राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर इथे प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनतर्फे दिला जाणारा हा पुरस्कार त्यांना 2023-24 या वर्षासाठी व्यवस्थापक श्रेणीमध्ये मिळाला आहे. श्रावणी सोमवार निमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. हर हर महादेवचा जयघोष करत नागरिकांनी बेलपत्र अर्पण करत महादेवाचं दर्शन घेतलं. जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील वृद्धेश्वर, अहिल्यानगर तालुक्यातील डोंगरगण, पारनेर तालुक्यातील ढोकेश्वर आणि हंगा, जामखेड तालुक्यातील नागेश्वर, अहिल्यानगर शहरातील बेलेश्वर तसंच नेवासे तालुक्यातील प्रवरा संगम इथल्या सिद्धेश्वर मंदिरात पहाटेपासूनच भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. शहरातील सिद्धिबागेतील सिद्धेश्वर मंदिर आणि बेलेश्वर मंदिरात महिलांनी शिवपूजन केलं. श्रावण महिन्यातील सण उत्सवांमुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर श्रोते हो, हे होतं अहिल्यानगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहिल्यानगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं राजेंद्र लेले यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.